Goan वार्ता लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. मांद्रे मतदारसंघ मगो पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. मगोचे नेते जीत आरोलकर यांच्या नेतृत्वाखाली सध्या मांद्रे अधिक बळकट होतोय. नुकतीच मांद्रे मतदारसंघात ख्रिस्ती अल्पसंख्याक विभागाची घोषणा करण्यात आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मकबूल माळगेमनी यांनी.
शिंवाची गर्जना, रोर ऑफ the lion हाची गर्जना सुरू जाल्या आनी आयज जेन्ना मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीन जीत आरोलकर हो जावन आसा एक कॅन्डिडेट, म्हणटकूच ह्या आमच्या भावाक जीत आरोलकराक सपोर्ट दिवपाक जायतोच लोक आनी जायते जाण फुडें सरतात, कित्याक सगल्या जाणांनी काम पळयलां जीत आरोलकर कशे भाशेन काम करता. देखून सगल्यांक दिसता की जीत आरोलकर हो आमचो हे फावट MLA जावन आमकां रिप्रेजेंट करतलो हे विधानसभेन. तर जेन्ना आयज आमी हांगासर एकठांय जाल्या, हांगासर आमची मायनॉरिटी कम्युनिटी, ख्रिश्चन कम्युनिटी हाचे यूथ हांगासर आसात आनी ते आयज MG पार्टीन प्रवेश करता आनी ही कमिटी आयज आमी आवट करता, ही कमिटी आमी डिक्लेअर करता.
आयज आमचो हांगा मायनॉरिटी कम्युनिटीचो यूथ मेंबर्सांचो प्रवेश जाल्लो आहा. सो चड खुशालकाय ही भोगता की कित्याक आमी सगळे यूथ आमचे आतां फुडाराक बरेपणा खातीर एक पार्टीन आमकां आनी जीत भाईन आमकां सपोर्ट करचो आनी करीत आसा आनी करतलो म्हणून आमी जाणा. सो आमचे जे कितें आसा प्रॉब्लम्स आशिल्ले कितें आशिल्ले सगळे आमचे सरान सॉर्ट आवट कशें करून आमकां एक दिशा कशी दाखयली.
सराचें आमी जायतें काम पळयलां, ताणें जायते बरीं कामां केल्यात. तशेंच आमी लास्ट टायम पळयलां कोवीड चालू आहलें तेन्ना सरान जायतो वावर तो ग्रावंड लेवलीर येवन ताणें जायतो वावर केला. तशेंच पळोवंक वचत जाल्यार आमकांय जायते आडखळी येताल्यो जेन्ना आमी दुसरे CM कोणाशी गव्हर्मेंटाशी हे जॉबाक वयतालीं जाल्यार आमकां ते निग्लेक्ट करताले. पूण सरान आमकां जायतो आदार दिला एडमिशनाच्या बाबतान आनी कितें करूंक जाय जाल्यार तो आमकां सदांच सांगतालो, तुमी फुडें सरा, आमी तुमचे बारबर आसा म्हणून. तर हाका लागून हांव सराक आमच्या दिनवासतान देव बरें करूं म्हणटा.
Congratulation Ricardo and team. आयज आमी MG Mandrem MGन हांगासर मायनॉरिटी कॅथलीक यूथ विंग काडलेली आसा आनी तेजो अध्यक्ष आयज रिकार्डो हेका आमी एनावन्स केल्लो आहा. तशेंच बाकीची एंटायर कमिटी. खरें बरें दिसता की यंगस्टर्स अशे फुडें सरोन काम करपाक, फुडें सोशल वर्कान काम करपाक अजून भायर सरल्यात. आनी अशेंच मागता सगळ्या युथांक की आयज आमची ही टीम जाल्या, ही काम ग्रावंड लेवलीचेर काम करतली, पूण प्रत्येक आयज भुरग्यान चिंतूंक जाय की आपूण भायर सरतलो आनी समाजा खातीर काम करतलो. अशें न्हू की हे राजकारण आनी राजकारणा खातीरूच सगळे करतात. खुबशे भुरगे म्हणटात वा तेंचे पेरंट्स म्हणटात की हे पॉलिटिक्स हे घाण म्हणून, हळशीक म्हणून, पूण जो पर्यंत तूं भितर सरना साफ करपाक तो पर्यंत जावपाक डिफिकल्ट आसतलें. मागता सगळ्या भुरग्यांक, युथांक, आमच्या लेवलीचेर आमी MG party म्हणून जाता तितले युथांक आमी प्रमोट करतले. तेंचे जावं जशें हांवें अनावन्स केलां की प्रत्येक घरान आमी जॉब प्रोवायड करतले, आयदर प्रायवेट ऑर गव्हर्मेंट. हे जॉबाचे विशय आसतले, पूण खुबशे गोश्टी आहा जे युथाक आयज जाय, स्पोर्ट्स फिल्डान जावं, Cultural फिल्डान जावं, कितकेशेच एक्टिविटीज आहा ते आयज घडोवन हाडपाची गरज आहा मांद्रे कॉन्स्टिट्युन्सीन आनी तेका लागून आमी सदांच फुडें आसतले. आमचे ब्लॉक अध्यक्ष आहा प्रवीण वायंगणकर, आयज दीस रात ऑन फिल्ड आसतात. जनरल सेक्रेटरी आहात आमरोज फेर्नांडीस, ते सुद्दां सारके पोट तिडकीन काम करतात आनी युथांक प्रमोट करतात, फुडें हाडटात. मागता एंटायर मांद्रे कॉन्स्टिट्युन्सी युथाक, ही आयज मायनॉरिटी युथूच काडल्या, पूण एंटायर बाकीचे यूथ आहात तांकां मागता सगळ्यांक एकठांय रावया आनी एक हे फावट एक एमजी पार्टीक चान्स दिवया आनी हांगासर हे येता ते 2022 इलेक्शनान एमजी पार्टी जिखतली खात्री आहा, पूण फुडें फ्युचर आमचें घडोवपाक सगळे एकठांय येवपाची गरज आहा.